राज्य राखीव पोलीस दलात दिनेश बबन शेडगे यांची निवड झाल्याने शेडगे परिवाराने त्यांच्या घरी जाऊन सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. दिनेशचे मूळ गाव हे दुर्गम भागातील चावणी हे असून दिनेशच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची आणि हालाकीची असून आई वडील मिळेल ते काम करून दिनेशला शिक्षण दिले. दिनेशनेही काही दिवस बिगारी काम तर काही दिवस सुरक्षा रक्षकाचे काम करून आपले शिक्षण चालूच ठेवले. जिद्द आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर दिनेशने आपल्या परिस्थितीवर मात करत खोपोलीतील शिवतेज अकॅडमीत पोलीस परीक्षेची तयारी सुरू केली. नुकत्याच पार पडलेल्या पोलीस परीक्षेत त्याने घवघवीत यश मिळवून राज्य राखीव पोलीस दल नवी मुंबईत त्याची निवड झाली आहे. त्याच्या या निवडीने समाजात आनंदाचे वातावरण पसरले असून आज शेडगे परिवाराने त्यांच्या घरी जाऊन भेट घेत त्याचा सत्कार करून त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी भाजपचे मावळ तालुका धनगर विकास परिषदेचे अध्यक्ष नामदेव शेडगे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राम शेडगे, राजेश शेडगे, संतोष शेडगे, सुरेश शेडगे, मारुती शेडगे, गणेश आखाडे, दत्ता शेडगे, संदीप शेडगे, बबन शेडगे, शुभम शेडगे आदी उपस्थित होते. सम्राट मराठी LIVEसाठी दत्तात्रय शेडगेसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.